उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दरवर्षी शिवाजी पार्कवर होणारा dasara melava हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. Raj Thackeray, Uddhav Thackeray हे २ ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे यंदाचा dasara melava आणखीनच रंजक बनलाय. कारण यंदा मनसे प्रमुख Raj Thackeray यांचा देखील या मेळाव्यात सहभाग असू शकतो अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकीकडे असं असताना दुसरीकडे मुंबईच्या दसरा मेळाव्याआधीच Uddhav Thackeray आणि Raj Thackeray Nashik मध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं कळत आहे. त्याला Nashik महापालिकेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे नेमक्या कोणत्या मुद्द्यांविरोधात हे २ ठाकरे बंधू एकत्र येऊन Nashik मध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनेलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण बघतोय महाराष्ट्राच्या राजकारणात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातील संबंध कधी मैत्रीचे दिसलेत तर कधी स्पर्धेचे. पण आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोघे भाऊ एक नवीन राजकीय समीकरण तयार करतायत आणि ते म्हणजे Nashik चं संयुक्त शक्ती प्रदर्शन. खरं तर मुंबईचा dasara melava उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मोठी ऊर्जा देऊ शकतं, पण या मेळाव्याआधीच Nashik शहरात उद्धव ठाकरेंची Shiv Sena आणि राज ठाकरेंचं मनसे एकत्र येऊन मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. हे शक्ती प्रदर्शन शुक्रवारी होणार. जसं की आपल्याला माहितीच आहे, आगामी महापालिका निवडणुकीत भाजपने 100+ हे धोरण जाहीर केलंय. म्हणजे काय तर 100 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं टार्गेट सेट केलंय. यासाठी जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी या जबाबदारीची कमान स्वीकारली आहे. त्यामुळे girish mahajan हे ॲक्शन मोडवर असून ते विरोधी पक्षांच्या नेत्यांना आपल्या बाजूने ओढण्यासाठी प्रयत्न करतात. विशेषतः उद्धव ठाकरेंच्या पक्षातील नेत्यांना टार्गेट केलं गेलंय. परिणामी भाजपच्या या आक्रमक धोरणामुळे विरोधी पक्ष जागरूक झालेत. एकीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी देखील आता तयारीला लागली आहे, तर दुसरीकडे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे काँग्रेस पक्ष अक्षरशः शरण गेल्यासारखं धास्तावलेला दिसतोय. अशाच स्थितीत ठाकरेंच्या शिवसेनेतील स्थानिक नेत्यांनी मात्र जोरदार मोहीम उघडली, ज्याला मनसेची मोलाची साथ मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त हा एक मुद्दा नाही तर हनी ट्रॅप, ड्रग्ज, गुन्हेगारी, रस्त्यावरील खड्डे आणि महापालिकेच्या भ्रष्टाचाराविरोधात Shiv Sena आणि मनसे सत्ताधाऱ्यांना जागं करण्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन करणार असल्याचं समजतंय.
जसं की आपल्याला माहितीच आहे, या वर्षीच्या पावसाळी अधिवेशनाच्या काळात Nashik शहराचं हनी ट्रॅप प्रकरण गाजलं होतं. त्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री असल्याचा आरोप Shiv Sena Uddhav Thackeray पक्षाने केलाय. त्याचबरोबर शहरात मोठ्या प्रमाणावर MD drugs विकले जात आहेत. युवा पिढी बर्बाद होत असताना सत्ताधारी पक्ष कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यात अयशस्वी झालाय असा आरोप होतोय. एवढाच नाही तर रस्त्यांवरील खड्ड्यांचा मुद्दा देखील स्थानिक नेत्यांनी उपस्थित केलाय. रस्त्यांवरील या खड्ड्यांमुळे अपघात वाढले असून खड्डे बुजवण्यातही कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा स्थानिक नेत्यांनी केलाय. त्यामुळे महापालिका हे सत्ताधारी भाजपसाठी भ्रष्टाचाराचं कुरण झालंय आणि नागरिकांचा छळ या माध्यमातून होत असल्याने सत्ताधाऱ्यांना जागं करण्यासाठी शुक्रवारी शहरात Shiv Sena आणि मनसे संयुक्तपणे मोठं शक्ती प्रदर्शन करणार असल्याचा दावा महानगर प्रमुख pratahamesh gite यांनी केला. हनी ट्रॅप, ड्रग्ज, गुन्हेगारी, रस्त्यावरील खड्डे आणि महापालिकेतील भ्रष्टाचार हे मुद्दे उठवण्यासाठी Shiv Sena आणि मनसेने कंबर कसली. तुम्हाला सांगते, शिवसेनेचे दत्ता गायकवाड, जयंत दिंडे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, जिल्हा प्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख pratahamesh gite, त्याचबरोबर मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, सलीम शेख, सुदाम कोंबडे या नेत्यांनी जिल्हाभर दौरे करून पक्षबांधणी केली आहे. बैठकींमध्ये मुख्य फोकस हा Nashik च्या या मोर्चावरच केला गेला होता. शेवटी काय, या शक्ती प्रदर्शनासाठी Shiv Sena आणि मनसे कंबर कसून कामाला लागली, कारण पालिका निवडणूक हे त्यांचं टार्गेट आहे. त्या दृष्टीने शिवसेनेच्या शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्याआधीच Nashik मध्ये Shiv Sena आणि मनसे मोठं शक्ती प्रदर्शन करून आपला ठसा उमटवण्यासाठी धडपड करत असल्याचं चित्र आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.